ओवी प्रसाद काळे हिने आपली कविता या ठिकाणी सादर करायची आहे. ओवी श्रीरामपूरची विद्यार्थिनी आहे, पोवाडा सादर करणार आहे काळे विद्यार्थिनी ओवी प्रसाद काळे.
जाधवांची लेक ती भोसलेंची सून होऊन आली, जाधवांची लेक ती भोसलेंची सून होऊन आली आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली, आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास म्हणे जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास म्हणे जगदंब जगदंब तिच्या ओटी. महाराष्ट्राचा इतिहास कुणी ऐरागैराने नाही तर तो इतिहास लिहिलाय हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टाफानं आणि शाहिराच्या डफानं. धन्य धन्य शिवाजी शूर, हा आ ए ए ए, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले चरचर, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी जी, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी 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 जी. आदि नमन करीत भगवती, आदि नमन करीत भगवती, माया सरस्वती द्यावी मजवती, वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास, सोशिनी वर त्या कवनास, ओ विशाहीर गाते इतिहास जी जी, ओ विशाहीर गाते इतिहास जी जी, ओ विशाहीर गाते इतिहास जी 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 जी. मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला.
धन्य ती जिजाऊ माऊलीची छाती पाण्याची जोडी देशाचा उद्धार करी. ज्या माऊलीनं घडवलं वाढवलं शिवाला नाना सोन्याना बृहत माऊलीनं पाजलं, म्हणून शिवाजी राजे भोसले जन्माला आले. अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी राजानं राजवाड्याला तोरण बांधलं, मस्त मावळा जमा केला. मग माझा मावळा कसा होता, कसा कसा? सह्याद्रीचे पुत्र मावळे, आ आ ए ए ए, सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, वाहती प्राण शिवबखातर, वाहती प्राण शिवबखातर, वाहती प्राण शिवबखातर. सोळा वर्षाचा होता बहादर, असा शूर छत्रपती हरदार जी जी, असा शूर छत्रपती हरदार जी जी, असा शूर छत्रपती हरदार जी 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 जी. आणि अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं गार मारलेला पैशाचा विडा उचलला आणि गर्जना केली, आ, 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 आ. मैं लाऊंगा शिवाजी को जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. आणि मग खान निघाला, मजल दर मजल करत खान तुळजापुरात आला. आणि त्या तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचा संबळ वाजायला लागला. खानानं तुळजापूर सोडलं, खान पंढरपुरात आला. खानानं पंढरपूर सोडलं. खानच्या डोक्यात एकच विचार चालू होता की आपण शिवाजीला धरणार कधी. पण इकडे गडावर मासाहेब त्या जगदंबेला प्रार्थना करताय की जगदंबे दे स्वामिनी बळ दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे लेकरू धाव ग हकेला. आई भवानी बळ दे गत्याला. जगत जननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो, त्या क्रूर खानाच्या भेटीस माझं बाळ जाते जगदंबे, त्या बाळाला यश दे. आणि मंडळी अखेर भेटीची जागा ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी त्या क्रूर खानाची आणि माझ्या राजाची भेट झाली. ते कशी म्हणाल, कशी कशी? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, नवताना दाबे मानाला, वर कटारी तन केला, पाठीवर घाव घातला. राजानं डाव वळखला, बघ केलं मारण्याला, फाडिले त्या चौदराला, कोथळा अरकालला, जाणून अशा समयाला, जाणून अशा समयाला, सय्यद बंडा त्याच भक्ताला, शुभवर्ती वार करण्याला, रोखून हात उचलला, शिवबान वार झेलला. होता दिवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी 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 जी. धन्य धन्य शिवाजी शूर, आ आ ए, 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 धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले चर चर, पाजनी पाणी दुष्ट मुघलास, पाजनी पाणी दुष्ट मुघलास, पाजनी पाणी दुष्ट मुघलास, घडविला साम्राज्याचा इतिहास, कीर्तीचा टंका भिडे गगनात जी जी, कीर्तीचा टंका भिडे गगनात जी जी, कीर्तीचा टंका भिडे गगनात जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
शाहीर ओवी याने इथंच थांबायचं आहे. शिवबा प्रतिष्ठान येवला यांच्या वतीने वाघ सरांनी या ठिकाणी पाचशे रुपये या.
मी या मुलीचे माता पिता कोणी जर आले असतील तर कृपया त्यांनी स्टेजवर यायचं आहे.